नमस्कार, आपण पाहत आहात जनविद्रोही न्यूज. आज इंदापूर तहसील कचेरीच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे. चला, आज आपण या संदर्भात माहिती घेऊया. आज हे आंदोलन सुरू आहे, बेमुदत धरणे आंदोलन. तर आपली याबद्दलची प्रत्यक्ष मागणी काय?
गेल्या 22 तारखेला शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी इंदापूर तालुक्यातल्या व शहरातल्या काही मागासवर्गीय कार्यकर्त्यावर खोटे गुन्हे दाखल होत आहेत. काही पत्रकारांनी जर त्या कार्यकर्त्यांची किंवा 2 नंबर धंदेवाल्यांच्या विरोधात जर बातमी दिली तर संबंधित या इंदापूर शहरातील PI श्रीयुत कोकणे साहेब यांच्याकडून धमकवलं जाते पत्रकारांना आणि असे काही पत्रकारांवर, कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाल्यानंतर ते फक्त चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यावर दहशत माजवणे, त्यांचे जे आंदोलन आहे भविष्यात ते मोडीत काढणे हा त्यांचा षडयंत्र आहे आणि ते हाणून पाडायचं म्हणून चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी 22 तारखेपासून एक समाजामध्ये जनजागृती, शहरात जनजागृती व्हावी, कार्यकर्त्याला एक ताकद द्यायची, कार्यकर्त्यांना बळ द्यायचं म्हणून 22 तारखेपासून आज पाचवा दिवस आहे आणि त्या पाचव्या दिवसामध्ये त्यांनी सांगितलं, काही पत्रकारांनी आम्हाला सांगितलं, काही कार्यकर्ते पोलीस स्टेशन मार्फत आम्हाला निरोप देत आहेत. परवाच रिपब्लिकन पक्षाचे आमचे नेते माननीय बाळासाहेब नाना हे लोक आम्हाला फोनवर सांगायचे की त्यांनी ह्याच्यावर बाबा ह्या धंदेवाल्याला आणलं, त्याला, पण ह्याचा मास्टर माइंड आहे कोण किंवा ह्याच्या मागची मोठी शक्ती कोण आहे, हे आता तक्रारी केल्यानंतर त्यांच्या कारवाई चालू झाल्या. मग ह्याच्या ते काय कोकणे साहेब झोपले होते का, कारवाई करत नाही? याचा अर्थ आहे की काहीतरी पैशाने त्यांच्या हातभार बांधलेले आहेत, लागेबंद आहेत आणि यांच्यावर कुणाचं तरी वारदास्त आहे. तिथून पुढच्या काळामध्ये जर अशा पद्धतीनं कोकणे साहेब व त्यांच्या कुठल्या टीमनं जर दलित चळवळीतल्या त्यापेक्षा शिवशाहू फुले आंबेडकर आणि बहुजन समाजातल्या कुठल्याही कार्यकर्त्यावर खोटे नाटे गुन्हा दाखल करण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्या विरोधामध्ये वरिष्ठांकडे तक्रारी करणार आहे. आणि गेल्या 22 तारखेपासून आज तारखेपर्यंत तहसीलदार साहेब आल्यानंतर एकही वरिष्ठ अधिकारी पोलीस प्रशासनातला A1 deputy साहेबांनी किमान त्यांचा एक प्रतिनिधी पाठवून देऊन आमच्याशी चर्चा करायला पाहिजे होते किंवा वरिष्ठांशी, आमच्या नेत्यांशी चर्चा करायला पाहिजे. तुम्ही आमरण उपोषणाला किंवा बसलाय किंवा तुमचं धरणे आंदोलन चालू आहे, याबद्दल तुमची भूमिका काय? त्यांनी इथं यावं, आमची त्यांना विनंती आहे की आपण जर इथं आला, सद्यस्थितीची जर आमच्याशी चर्चा केली तर त्यांनाही आम्ही काही गोष्टी पुराण्याशी पटवून देण्याचा प्रयत्न करू. आणि दुसरी गोष्ट अशी की आता साहेब आम्ही मागणी करतोय म्हणून त्यांनी नाही, आताही तुम्हाला मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हात जोडून विनंती करतोय की आम्ही आंदोलनाला बसलोय. आता साहेब काय करणार, मागासवर्गीय समाजातल्या लोकांना ज्यांचे कोणाचे असतील धंदे, शक्यतो नाहीतच पण असतील, त्याच लोकांना आणणार, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार, म्हणजे पुन्हा चुकीचेच ते कारवाई करतायत. तर आमचं त्यांना 100% विनंती आहे हात जोडून की आमची एकच मूळ मागणी आहे की त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांचं निलंबन झालं पाहिजे. आम्हाला त्यांची बदली नको आहे. त्यांची बदली हो अथवा नो, त्या बदलीशी आमचा काही संबंध नाही. त्यांची वरिष्ठ खात्यामार्फत चौकशी झाली पाहिजे आणि त्यांचं निलंबनच झालं पाहिजे, एवढीच आमची मूळ मागणी आहे. आम्हाला कोण धंदे करतंय, कुणाचे धंदे काय चालू आहेत, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही. की हा माणूस ज्या दिवसापासून आला तर या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये सामाजिक सलोखा राहिलेला नाही. याच्यामध्ये कुठल्याही धर्माला धरून नाही, फूस द्यायची, कार्यकर्त्यामध्ये संभ्रम निर्माण करायचा, समाजाच्या पडद्यामध्ये वाद लावायचे, त्यांच्याविषयी चुकीच्या माहिती द्यायच्या, चुकीच्या माहिती देऊन ऐका कार्यकर्त्यामध्ये संभ्रम निर्माण करायचा, एवढेच उद्योगधंदा पोलीस प्रशासनातले अधिकारी करतात. त्यांचा आम्ही प्रथमतः मी जाहीर निषेध करतो.
तर आता आपण जर या मागण्या जर आपल्या मान्य नाही झाल्या तर आपलं पुढचं नियोजन काय असेल?
या वरिष्ठांची आमची एक बैठक घेणार आहे आम्ही, एक उद्या बसणार आहे सगळ्यांची. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचे आमचे सगळे ज्येष्ठ नेते आहेत, तरुण सहकारी मित्रांची आमची एक बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेऊ. आताच आमचं तर असं मत आहे की या आंदोलनाच्या बाबत कृषी मंत्री माननीय श्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या निवासस्थानासमोर आम्ही एका नाही आंदोलन करणार आहे. पण अगोदर आमची एक बैठक होईल, त्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेणार आहे. अगोदर त्यांच्याशी जाऊन आम्ही आमचे शिष्टमंडळ काय प्रतिनिधी जाऊन त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही काय निर्णय घ्यायचा तो सर्वांमध्ये घेणार.
धन्यवाद. तर आपण पाहिलं, या आंदोलन चिघळण्याची शक्यता नाकारता येत नाही. जनविद्रोही प्रतिनिधी Umesh Kamble, बावडा.